अध्यक्ष महोदय विधानसभेत तुकडे बंदी कायदा रद्द झाल्याची घोषणा माननीय मंत्री महोदयांनी केली आहे आता मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर लागू होणार आहे आता एक गुंठा जागा खरेदी करता येणार असल्याने अनेकांना फायदा होणार आहे ही अत्यंत चांगली बाब आहे परंतु पुण्याची हद्दवाढ होण्यापूर्वी विकासकाने ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन त्या पाच ते दहा गुंठ्यामध्ये मोठमोठ्या इमारती बांधून त्यातील सदनिका विक्री करून पैसे घेऊन नोटरी विसार पावतीवर लोकांना सदनिका ताब्यात दिले आहेत लोक राहण्यास देखील आले आहेत त्याकरता शासनाने एक गुंठ्या बरोबरच त्यावरती बदललेल्या इमारतीमधील सदनिकांचे खरेदी खत करण्याची परवानगी दिल्यास देखील दिल्यास लाखो लोकांचा त्या त्याचा फायदा होणार आहे त्याकरता या संदर्भात मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर मध्ये कशी तरतूद करण्यात यावी याकरता मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे